चला घेऊया दर्शन जुन्नर शहराची ग्रामदैवता तांबडी जोगेश्वरी मातेचं. जुन्नर शहराचे ग्रामदैवत तांबडी जोगेश्वरी मातेच्या मंदिरात नवरात्रमध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. या मंदिराला एक प्राचीन इतिहास आहे. येथील पुजारी प्रसाद शुक्ल यांनी नेमका हा इतिहास काय आहे, या देवीची महती काय आहे, हे खास आपला आवाजच्या प्रेक्षकांसाठी सांगितले आहे. पाहुयात आमचे निवासी संपादक पवन गाडेकर आणि सौरभ गुंजाळ यांनी घेतलेला हा आढावा.
नमस्कार, मी पवन गाडेकर, आपण पाहताय आपलाआवाज. नवरात्र उत्सव मोठ्या धामधुमीमध्ये सुरू आहे. आपण आता आहोत जुन्नर शहरातील तांबडी जोगेश्वरी या मंदिरामध्ये. या मंदिराला एक प्राचीन इतिहास आहे. नेमका तो इतिहास काय आहे या सगळ्या गोष्टी आपण आता काही वेळात जाणून घेणार आहोत. मात्र एक वैशिष्ट्य म्हणजे गेले काही वर्षांपासून ह्या मंदिराची सेवा करणारे प्रसाद शुक्ल हे आता आपल्या सोबत आहेत. हे अनेक वर्ष या मंदिरामध्ये या देवी आईची सेवा करत आहेत. मात्र काही वर्षांपासून ते अमेरिकेमध्ये स्थायिक आहेत. पण न चुकता दरवर्षी नवरात्र उत्सवामध्ये ते अमेरिकेवरनं खास सुट्टी टाकून या देवी आईची सेवा करण्यासाठी या ठिकाणी येत असतात. आता स्वतः ते माझ्या सोबत आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात नक्की या देवीचा प्राचीन इतिहास काय आहे, काय काय या देवीचं खास वैशिष्ट्य आहे, ते अनेक वर्ष या देवीची सेवा करतायत. आपण सर्वजण या सर्व माहिती आता त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. सर, सर्वप्रथम स्वागत आहे तुमचं आपला आवाजमध्ये.
नमस्कार.
खरं तर अमेरिकेवरनं खास तुम्ही आता सुट्टी टाकून या ठिकाणी नऊ दिवस देवीची सेवा करण्यासाठी येत आहे. काय भावना आहे तुमची या प्रती, काय या मंदिराचा खास इतिहास आहे, प्रेक्षकांसाठी काय सांगा?
ओके, नमस्कार. या मंदिराबद्दल माहिती घेण्यासाठी तुम्ही आपला आवाजतर्फे सगळ्यांना माहिती होईल असं करताय, त्यासाठी तुमचे आभार. आता या मंदिराचा इतिहास तसा खूप जुना आहे आणि जवळजवळ बऱ्याच वर्षापूर्वी, म्हणजे शेकडो वर्षांपूर्वी जसं आम्हाला माहिती आहे, तर इथं जोशी कुटुंब होतं आणि या जोशी कुटुंबाच्या त्यांची माहूरची रेणुका देवी. तर एक जे जोशी होते तर त्यांना माहूरला जायला काही जमायचं नाही, तर त्यामुळे त्यांना ते खूप जरा व्यथित झाले होते. तर तेव्हा त्यांच्या स्वप्नात देवी आली आणि तिने सांगितलं की मी असं असं या ठिकाणी मी स्वयंभू आहे, मी इथं प्रगट झाली आहे, तर तू इथं तुला माहूरला नाही जमलं तरी तू इथं माझी पूजा कर. तर त्याप्रमाणे मग त्यांनी हे केलं. तर ही जी देवी आहे ही लुकणाची देवी बनवलेली आहे, पण या देवीच्या पाठीमागे स्वयंभू अशी रेणुका देवी आहे आणि ही आता पूजेसाठी केलेली लुकणाची देवी आहे. आणि ही पूर्वी जी होती ती जरा एकोणीसशे ऐंशी साली बदलली गेली आणि ही आता नवीन केलेली आहे. तर या मंदिराचे आमच्याकडे बरेच वर्ष म्हणजे आमच्याकडे एक डॉक्युमेंट आहे की जे सोळाशे सत्याऐंशी सालचं आहे आणि ते मी आधी बाबासाहेब पुरंदरे त्यांच्याकडनं वाचून घेतलं होतं आणि नंतर मग इतिहा इतिहास संशोधक मंडळ तिथले काही संशोधक आहेत तर त्यांना दाखवलं, तर ते डॉक्युमेंट निम्म फारसी भाषेत आहे आणि निम्म मोडी भाषेत आहे, पण ती मोडी खूप जुनी आहे. तर त्याच्यामध्ये असं लिहिलं की गोविंद नीलकंठ शुक्ल म्हणून आमचे होते, तर त्यांना जुन्नर, निमगिरी निमगिरी या गावात या सगळ्या भागाचं पौरोहित्य करण्याचे अधिकार दिलेत आणि इकडं महाजनाळीमध्ये आम्हाला घर दिलं. तर असं ते त्याच्यामध्ये ते बरंच मोठं डॉक्युमेंट आहे. तर त्याच्या ह्याच्याप्रमाणे ते सोळाशे सत्याऐंशीचं आहे आणि म्हणजे तेव्हापासून आम्ही इथले पुजारी आहोत. आणि किल्ल्यावरती सुद्धा शिवाईचं देऊळ आहे, तर तिथं बापू शुक्ल म्हणून होते, तर ते तिथं पूजा करायचे आणि नंतर मग कालांतराने ते गेल्यानंतर मग हळूहळू ते आता दुसऱ्या लोकांकडे गेलेलं आहे. निमदरीला पण माझे आजोबा, माझी आजी सांगायची, माझे आजोबा एकोणीसशे सत्तावीस साली गेले, तर तोपर्यंत ते निमदरीला रोज पूजा करायला जायचे तिकडं. तर या असा इतिहास आहे. आणि एकोणीसशे सहासष्ट साली या मंदिराचा जीर्णोद्धार झाला. तर आधी जे मंदिर होतं तर इथं अशी सगळी सारवलेली सारवलेली जमीन होती, परत पाठीमागे बखळ होती आणि त्या बखळीमध्ये तसं कोणी प्रदक्षिणा घालायला पण जायचं नाही. आणि जेव्हा इथला हा जीर्णोद्धार चालू होता, काम चालू होतं, तेव्हा आम्ही पुण्याला असायचो आणि पुण्याला म्हणजे मी, माझे वडील, आई, तर वडील माझे तिकडं पुण्याला नोकरीला होते, त्यांचा जन्म इथला, माझा जन्म शिक्षण सगळं पुण्यामधलं आहे. तर त्यांच्या स्वप्नात देवी आली आणि त्यांनी सांगितलं की असं असं मंदिराचं काम चाललं आहे, तर त्या पाठीमागे बखळ आहे, तर त्या बखळीमध्ये एक आड आहे, तर त्या आडामध्ये मी बरेच वर्षानुवर्ष पडून आहे, तर मला बाहेर काढ. तर मग वडील लगेच दुसऱ्या दिवशी इथं आले. इथं जी ट्रस्टी मंडळी, म्हणजे त्यावेळेस ट्रस्ट झालं नव्हतं पण ते प्रोसेसमध्ये होतं, तर ते अण्णा संत होते, परत नाना जोशी समोर राहायचे ते होते. तर मग त्यांना सांगितल्यावरती त्यांनी शोध घेतला, तर पाठीमागे आड मिळाला आणि आडामधनं तो सगळा गाळ खुपसला, तेव्हा एक छोटीशी अशी मूर्ती मिळाली आणि ती मूर्ती आता या इथं आम्ही ठेवलेली आहे.
पूजेसाठी. तर संध्याकाळी रोज राजोपचार पूजा असते आणि त्यासाठी ॲक्च्युली हे पहिलं जे हे देऊळ आहे तर ते जोशी कुटुंबाचं होतं, म्हणजे ओन बाय जोशी. पण जेव्हा एकोणीसशे सहासष्ट साली जीर्णोद्धार झाला तर तेव्हा मग ते ट्रस्टच्या मालकीचं झालं. आणि पण जोशी कुटुंबांकडे संध्याकाळची जी राजोपचार पूजा असते तर त्या राजोपचार पूजेचे हक्क त्यांनी त्यांच्याकडे ठेवले. तर आतापर्यंत म्हणजे तेव्हापासनं पहिल्यापासनं जोशी कुटुंबातले प्रत्येक जण, कोणी मुंबईहून, कोणी नागपूरहून, कोणी पुण्याहून, असे रोज संध्याकाळी प्रत्येक त्यांच्या तिथीला येतात. म्हणजे प्रतिपदा, द्वितीया, हे अशा प्रत्येक तिथीला येतात आणि ते संध्याकाळी राजोपचार पूजा करतात. आणि त्या राजोपचार पूजेचं पौरोहित्य मी करतो. पूर्वी हरिभाऊ शुक्ल म्हणून होते, तर ते जवळजवळ तीस चाळीस वर्षापूर्वी गेले. तर तेव्हापासून मग मी शिकून घेतलं कसं करायचं आणि मग आता पौरोहित्य मी करतो. तर असं या देवळाचा सगळा इतिहास आणि माहिती आहे थोडक्यात.
तर अशा प्रकारे आपण पाहिलं तर सोळाशे सत्याऐंशी साली या मंदिराचा जो दस्तऐवज एक बनवलेला आहे, एक डॉक्युमेंट्स आहे, तर ते सुद्धा आजही या ट्रस्टकडे शाबूत आहे. ते मोडी लिपीतलं आहे, काही पारसी लिपीमध्ये लिहिलेलं आहे. तो लेख सुद्धा त्यांनी अनेक ठिकाणांवर वाचून देखील घेतलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी एक जी छोटी मूर्त दिसते ही साधारण एकोणीसशे सहासष्ट साली या मंदिराच्या मागे जी एक विहीर आहे त्या स्वप्नामध्ये जो दृष्टांत त्यांना दिला होता त्या विहिरीमध्ये ही देवी त्यांना खरं खरं सापडलेली आहे आणि आजही ती देवी या ठिकाणी पूजेसाठी ठेवलेली आपल्याला पाहायला मिळते. तर असा एक प्राचीन इतिहास या तांबडी जोगेश्वरी मंदिराचा आहे. हा खरं तर ऐकून आम्हाला देखील खूप समाधान वाटलं. खूप छान इतिहास तुम्ही या ठिकाणी सांगितलं.
आणि हे ग्रामदेवता आहे जुन्नरची.
हा, आणि ही जुन्नर शहराची ग्रामदैवता देखील आहे असं देखील शुक्ल सर यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. तर धन्यवाद तुम्ही आमच्याशी बोलल्याबद्दल आणि ही माहिती आपला आवाजच्या प्रेक्षकांपर्यंत तुमच्या माध्यमातून नक्कीच पोहोचेल आणि प्रेक्षकांना देखील नक्कीच ही आवडेल.
नमस्कार.
धन्यवाद तुम्ही आमच्याशी बोलल्याबद्दल. सौरभ गुंजाळसोबत पवन गाडेकर, आपला आवाज, जुन्नर.